पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शहात्तर कोटी रुपये जमा. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू, एस एम एस सुद्धा पाठवले. तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची यादी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा. नोंदणीच्या तुलनेत पंच्याऐंशी टक्के ज्वारीची खरेदी, शेतकऱ्यांच्या रेट्यामुळे दिली होती मुदतवाढ. ज्वारी खरेदीसाठी उरले चार दिवस. नाफेड अंतर्गत ज्वारी खरेदीसाठी अवघे चार दिवस उरलेले असून आतापर्यंत उद्दिष्टाच्या पंच्याऐंशी टक्के ज्वारी खरेदी करण्यात आलेली आहे. जळगाव जामोद तालुक्यामध्ये पिके पाण्याखाली, पन्नास टक्के नुकसान, अतिवृष्टीचा सोयाबीनला फटका, कपाशी पीक ही धोक्यात. बाळापूर तालुक्यात धुवाधार, सरासरीपेक्षा तीस टक्के अधिक पाऊस. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील बहरलेली पिके सुद्धा आली धोक्यात. बरेच शेतकरी मित्र आपले व्हिडिओ बघतात, मात्र त्यांनी अजून सुद्धा आपल्या पेजला फॉलो नाही केले तर लवकरात लवकर आपल्या पेजला फॉलो करा. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती आपली बातमी असे नाव दिसेल, त्याच्या बाजूला फॉलोचे ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून घ्या. महाडीबीटीचे सर्व्हर वारंवार डाऊन, वल्लभनगर परिसरातील शेतकरी त्रस्त. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याकरता शेतकरी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करतात, मात्र गेल्या काही दिवसांपासून महाडीबीटीचे पोर्टल डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज सादर करताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत. अतिरिक्त पीक विमा प्रकरण, जिल्ह्यामध्ये आढळून आला बोगसपणा. कांदा लागवड पाच हजार सहाशे अठ्याहत्तर, विमा उतरविला तेवीस हजार हेक्टरचा. बीड जिल्ह्यामध्ये काही विशिष्ट लोकांनी बोगस पीक विमा भरला होता, आता पुन्हा असाच प्रकार समोर आला आहे. चालू खरीप हंगामामध्ये जिल्ह्यात कांदा पिकाची लागवड पाच हजार सहाशे अठ्याहत्तर हेक्टरवर झालेली असताना तेवीस हजार नऊशे त्र्याऐंशी हेक्टरवर पीक विमा उतरवण्यात आलेला आहे. सोयाबीनचे दर क्विंटल मागे आठशे रुपयांनी घसरले, नव्या पिकाचे काय, शेतकऱ्यांचा सवाल, सरकारने तोटा थांबवण्याची मागणी. केंद्र सरकारने खरीप हंगामासाठी सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. मात्र सध्या शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये तीन हजार पाचशे ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन विकावे लागत आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा परिणाम पाहता सोयाबीनचे दर हे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले होते. मात्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करत जीएम सोयाबीन आयातीचा निर्णय घेतला. सरकारने सोया तेल आयातीला खुले प्रोत्साहन दिले, त्या परिणामी सोयाबीनचे दर कोसळायला सुरुवात झाली. सरकारने सोयाबीनला आधारभाव न दिल्यास आगामी निवडणुकांमध्ये कांदा व दुधाबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकरीही सरकारविरोधात भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत पंधराशे पंच्याण्णव प्रवेश कन्फर्म, प्रतीक्षा फेरीतील प्रवेशाला मुदतवाढ, मुदतवाढीनंतरही आर टी ए प्रवेशाकडे सहाशे चौसष्ट विद्यार्थ्यांची पाठ. अत्याचाराविरोधात महिलांचा संताप, योजनेचे पैसे नको, आम्हाला सुरक्षा द्या. जोरदार पावसाने आष्टी तालुक्यामध्ये बारा प्रकल्प ओसांडले, दहा प्रकल्प निम्मे भरले, सात जोत्याखालीच. पाटबंधारे विभागाने दिली माहिती, पिकांच्या वाढीस होणार मदत.
गोरेगाव येथे नैसर्गिक संकटावर मात करीत युवा शेतकऱ्याने पिकवली मिरची, शेतकऱ्याचा प्रयोग ठरला यशस्वी, पन्नास रुपये किलोने जागेवरूनच मागणी. हळद सोयाबीन घसरले, हरभऱ्याचे भाव मात्र वधारले. शेतकऱ्याजवळील हरभरा संपताच दर हे सात हजार पाचशे रुपयांवर पोहोचलेले आहे. सहाशे चोपन्न तांडे संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्ध योजना, तांड्यांना मिळणार महसुली दर्जा, आता नांदेड पॅटर्न राज्यात राबविणार. पाच ते सात हजारापर्यंत भाव, मुगाची आवक सुरू, नवीन मूग बाजारपेठेमध्ये येताच दरात घसरण. ज्वारीची शासन खरेदी दहा कोटींचे पेमेंट केव्हा? आतापर्यंत त्र्याऐंशी हजार पाचशे एक्कावन्न क्विंटल खरेदी, मुदतवाढीनंतर एकतीस ऑगस्ट डेडलाईन. केवायसीचा फेरा, लाडक्या बहिणींची बँक सेतूमध्ये गर्दी, आधार लिंकिंगसाठी रांगा, बँकेचे अन्य व्यवहार झाले विस्कळीत. अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे बारा शेतकऱ्यांनी सोडला दोन हजारांचा लाभ, पीएम किसान सन्मान प्रशासनाला दिले पत्र. तुमसर तालुक्यातील प्रकार केवळ दोनच टप्प्यांमध्ये मिळाले अनुदान, मोदी आवास योजनेतील दोन हजार तीनशे सत्याहत्तर लाभार्थ्यांना हक्काचे घर केव्हा मिळणार? सरसकट अनुदानाची कापूस सोयाबीन उत्पादकांना उत्सुकता, निधी केव्हा मिळणार? दहा हजार रुपयांपर्यंत मदत, शेतकऱ्यांना मिळणार लाभ. शेतकऱ्यांना आता मदतीसाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात आलेली आहे. मागील खरीप हंगामामध्ये सोयाबीन आणि कापसाच्या दरात घसरण झाल्याने शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता शासनाने हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केलेले आहे. एकशे साठ रुपये प्रति किलो तरीही मागणीत वाढ, काटवल नावाची रानभाजी खाते भाव. सव्वा चार लाख ग्राहकांना एका क्लिकवर मिळणार सेवा. काय वीज बिलामध्ये फॉल्ट आला, ऊर्जा चॅटबॉट करणार मदत. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.